देवेश नारायणी जगतपते. महादेव आपल्या सतीसोबत कैलास पर्वतावरती सुखानं संसार करत होते. कैलास पर्वतावर सतीचा आणि महादेवाचा संसार असा होता की महादेव सतीला रामायणाचीच कथा सांगायचे पहा. कारण विष प्राशन केल्यानंतर महादेवाला जी शांतता लाभलेली होती ती फक्त राम नामामुळे शांतता लाभलेली होती. म्हणून महादेवाला रामायण फार प्रिय आहे. जे महादेव ध्यानस्थ बसतात ना, ते कोणाचं ध्यान करतात माहितीये का? ते रामाचं ध्यान करतात. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सतीनं रामायणाची कथा ऐकली कैलास पर्वतावरती. रामायणाची कथा सात दिवसापर्यंत ऐकल्यानंतर सती म्हणते, महादेवा, आपण लग्न झाल्यानंतर आपण फक्त कैलास पर्वतावर वर इथंच आहोत, आपण कैलास पर्वतावरच आहोत, आपण कुठे फिरायला सुद्धा गेलो नाही, आपण कुठेतरी फिरायला जाऊ ना म्हणे. महादेव म्हणतात ठीक आहे. सतीला सोबत घेतलं, नंदीवरती आरूढ झाले आणि महादेव फिरत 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 कुठं आले माहिती का? शिवपुराणात वर्णन आहे की महादेव सतीला सोबत घेऊन फिरत फिरत नगर जिल्ह्यामध्ये अकोले नावाचं गाव आहे. कैलास पर्वतावरून निघाले आणि त्या अकोले गावामध्ये एक अगस्त्य ऋषीचा आश्रम आहे. त्या अगस्त्य ऋषीच्या आश्रमामध्ये महादेव सतीला सोबत घेऊन आले. अगस्त्य ऋषीनं पाहिलं, भोले महादेव शिवशंकर माझ्या घरी आले. अगस्त्य ऋषीला आनंद वाटला, या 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 महादेवा, आज मी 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 भाग्यवान की तुम्ही माझ्या घरी आलात. पाद्यपूजा केली आणि पाद्यपूजा केल्यानंतर आता दक्षिणा देऊ लागले अगस्त्य ऋषी भोले महादेवाला. पण महादेव म्हणतात की हे बघा अगस्त्य गुरु महाराज, मला जर काही दक्षिणा जर द्यायची असेल तर तुम्ही मला रामायण सांगताल का? ठीक आहे, काही हरकत नाही, मी रामायण सांगतो. अगस्त्य ऋषी बसले रामायण सांगायला आणि ऐकण्यासाठी महादेव आणि सती बसली होती. आता सतीला बोर होऊ लागलं. सती विचार करते, घरी ते संधारी तेच का, तिथेही हीच कथा ऐकली, इथं इथं सुद्धा तीच कथा आहे. आता प्रसंग असा झाला की तिथे बसली होती सती. बरं, सती कथा ऐकत असताना तिला डोळा लागला. सतीला ती कथा परत परत ऐकावं नाही वाटली. पण तुम्हाला सांगू का, एखादी कथा आपल्याला जर ऐकायला जर मिळाली तर ती नाविन्याने श्रवण करावी, ती नवीन स्वरूपात श्रवण करावी. ती नाविन्याने जर श्रवण केली तर काही कथा ऐकण्यामध्ये मजा आवरच आहे. पहा, म्हणून सती तिथं बसली. सती जास्त काही सतीनं लक्ष दिलं नाही. महादेवाने ती कथा व्यवस्थित ऐकली, अगस्त्य ऋषीच्या मुखातून ऐकली आणि आता परत सतीला सोबत घेतलं. महादेव आले आणि एक दिवस जगामध्ये शांतता राहावी म्हणून सगळ्या तेहतीस कोटी देवांनी यज्ञ मांडलेला होता. त्या यज्ञाला देव सगळे येऊन बसलेले होते. त्याच यज्ञाला त्या दक्षाला यायला विलंब झाला होता. तुम्ही श्रीमद भागवतात ही कथा ऐकली होती. दक्ष उशिरा आला होता म्हणून त्या दक्षानं भरसभेमध्ये महादेवाचा अपमान केलेला होता. महादेवाला वाटलं माझंच चुकले, हे माझे सासरे आहेत, यांची मुलगी सती मला आहे, खऱ्या अर्थानं ते आल्यानंतर माझं उठण्याचं कर्तव्य होतं, मी चुकलेलो आहे. म्हणून महादेव शांत झाले, नंदीवरती आरूढ झाले, महादेव निघून गेले. तिकडे कमिटीला विनंती की कोणीतरी तिथे उभे राहा, इकडे फक्त येऊ देऊ नका कोणाला, कारण कथा सुरू झाली. कथा सुरू झाल्यानंतर फक्त satsang च करावा. दर्शन घेण्यासाठी नऊ वाजता परत आपल्याला हे दर्शनासाठी लाभ इथं देण्यात येईल. पहा, दिवसभर आपण महाशिवरात्र होतीच आहे, पण आज नऊ वाजेपर्यंत तरी थोडासा दम धरा अशी माझी विनंती आपल्या सगळ्यांना. आज प्रसंग असा झाला की त्या दक्षानं अपमान केला होता. महादेव नंदीवरती आरूढ झाले, महादेव निघून गेले आणि प्रभू निघून गेल्यानंतर आता त्यानंतर दक्ष घरी आला. दक्ष आपल्या बायकोला बोलत होता, प्रसूती बायकोला. पाहिलं का प्रसूते, या महादेवाने माझा अपमान केला भरसभेमध्ये, लोक माझ्याकडे पाहत होते. पण प्रसूती नावाची बायको म्हणते, हे बघा पतिराज, तुम्ही नाही का जावयावरती रुसू नका, शेवटी ते आपले जावाई आहेत आणि आपली मुलगी सती आपण त्यांना दिलेली आहे. घरामध्ये समजावून सांगणारी धर्मपत्नी असावी. पहा, त्या माणसाचा संसार सुखाचा होत असतो असं वर्णन आहे. सतीनं समजावून सांगितलं, पण या दक्षाच्या काही लक्षात आलं नाही. दक्षानं महादेवाचा अपमान करण्यासाठी यज्ञ मांडलेला होता, पुत्र कामेष्टी यज्ञ मांडलेला होता. सगळ्यांना आमंत्रण दिले होते दक्षानं. यज्ञाचं आमंत्रण फक्त एकालाच दिलं नव्हतं, ते महादेवाला दिलं नव्हतं. पण सतीला ही गोष्ट कळली. सती आपल्या महादेवाला म्हणते, चला ना महादेवा आपण जाऊ, तुमच्या सासऱ्याने यज्ञ मांडलाय महादेवा. सती इकडं कैलास पर्वतावर म्हणते, तुमच्या मेहुण्या गेल्या, तुमचे साडू गेले, तुमच्या सासऱ्याने यज्ञ मांडलाय, तुमचे सासरे. सतीचं गोड बोलणं ऐकल्यानंतर महादेवाच्या लक्षात आलं की किती गोड बोलणं आहे. ज्यावेळेस बायकांना माहेरी जायचं असतं त्यावेळेस इतकं गोड बोलणं असतं. कुठं क्लास लावलेले असतात माहिती नाही, पण तुमच्यासारखा नवरा भेटला, जन्मोजन्मीचं पुण्य उदयाला आलं, तुमच्यासारखा नवरा भेटला.
महादेव म्हणतात सती नाही जायचं आपल्याला, पण सतीनं नाही ऐकलं. सती आरूढ झाली नंदीवरती. सती महादेव नाही म्हणत होते तरी सुद्धा सती निघाली होती. कथा तुम्ही सगळी ही ऐकलेली, मला पुढचा मुद्दा मांडायचा आहे, मी पटकन पुढे निघणार आहे. आणि त्यानंतर ती सती सती आपल्या वडिलाकडे आलेली होती. महादेव म्हणत होते, सते जाऊ नकोस, ऐक, आपल्या अपमानासाठी यज्ञ तुझ्या वडिलांनी मांडलेला आहे. पण सतीनं ऐकावं ना. आमच्या पुरुषांच्या जवळ एवढं सगळं ज्ञान असूनही तुम्ही महिला मंडळ म्हणतात ना, तुम्हाला तर काही
समजत नाही.
बरोबर समजत नाही, कळत नाही, तुम्हाला तर काही कळत नाही. बायको म्हणते तुम्हाला कळत नाही, पोरं म्हणतात बाबाला काही कळत नाही, आई वडील म्हणतात त्याला काही कळत नाही, मला हेच कळत नाही, आमच्या पुरुषांना कुठपर्यंत कळत नाही ते. महादेव म्हणतात सते जाऊ नकोस, पण सतीनं नाही ऐकलं. आणि संताचं प्रमाणे जिथं आदर नाही, मान नाही, तिथे माणसाने क्षणभर सुद्धा थांबू नये. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. चाहे कितना सुंदर हो लड़का, उसे सिर पे बिठाना ना चाहिए. चाहे कितनी प्यारी हो कन्या, उसे घर घर घुमाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए.
चाहे कितना दुश्मन हो भैया पर भेद छुपाना ना चाहिए. चाहे कितना दुश्मन हो भैया पर भेद छुपाना ना चाहिए. खालचे खालचे साईड. चाहे कितना सुंदर हो लड़का उसे सिर पे बिठाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. उस घर पर जाना ना चाहिए, उस घर पर जाना ना चाहिए, उस घर पर जाना ना. जिथे आदर नाही, मान नाही, तिथे माणसाने क्षणभर सुद्धा थांबू नये हे महादेव सांगत होते सतीला. पण सतीनं नाही ऐकलं. सती निघाली आपल्या वडिलाकडे, दक्षाच्या यज्ञभूमीमध्ये निघाली. आणि दक्षानं सती आल्यानंतर या दक्षानं अपमान केला होता सतीचा. सती आल्यानंतर तिथे पाहुणे मंडळी बोलच न सतीला, देवांच्या बायका सुद्धा बोलत नव्हत्या. देव आलेले होते, देव सुद्धा बोलत नव्हते. इको बंद करा माझं. आता सतीला असं वाटलं की मी महादेवाचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. आपल्या माणसाची किंमत आपल्याला तेव्हाच कळते ज्यावेळेस सगळं आपल्यावरती होऊन घडून येतं, त्यावेळेस तेव्हा कळतं. सतीला आताशी किंमत कळली नवऱ्याची. मी त्यांचं ऐकलं असतं कारण मला ते म्हटले होते जाऊ नकोस, मी नाही ऐकलं त्यांचं, चुकलंय माझं. मला इथे आल्यानंतर कोणीच बोलणं, वडील बोलणं, दक्ष बोलत नव्हते, नवे नवे तर प्रसूती आई सुद्धा बोलत नव्हती. सतीला कोणीच बोलत नव्हतं. सतीला वाटलं मी आता अशा अवस्थेमध्ये कसं जाऊ कैलास पर्वतावर महादेवाकडे, त्यापेक्षा अग्निकुंडामध्ये उडी मारते. सतीनं शेवटची प्रार्थना केली होती अग्निकुंडाच्या तिथे जाऊन, आणि ही प्रार्थना तिथे झालेली होती. आपण आरती झाल्यानंतर जे म्हणतो ना, ती प्रार्थना तिथे झालेली होती. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसत्वं हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमा. ही प्रार्थना आरती झाल्यानंतर आपण जी म्हणतो ना कापूर आरती, ती सतीची प्रार्थना होती. भार्याभ्याम संयुतस्तत्र प्रथमं दक्षपुत्री सा पश्चाताप पर्वतात्मजा. सतीनं अग्निकुंडात उडी मारली, सती मरण पावली. ती बातमी नारदानं महादेवाला जाऊन सांगितली, कथा माहिती आहे. आता महादेव आपल्या धर्मपत्नीसाठी रडत होते. सते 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 सता लता लंघिता सता लता लंघिता सते सते सते. देवादिदेव महादेव आपल्या धर्मपत्नीसाठी रडत होते. तेहतीस कोटी देवांना असं वाटलं महादेव संतापलेले आहेत, कारण त्यांची धर्मपत्नी तिनं सतीनं उडी घेतलेली आहे अग्निकुंडामध्ये. देवांना भीती या गोष्टीची होती की महादेवाने तिसरा डोळा जर उघडला तर भस्म करून टाकतील, याची भीती होती देवांना. म्हणून देवांनी प्रार्थना केली होती, महादेवा शांत व्हा. महादेव शांत झाले, पण महादेवांनी आपल्या जटा मोकळ्या केल्या होत्या, जमिनीवरती आपटल्या होत्या. वीरभद्र नावाचा गण निर्माण केला होता. वीरभद्राला पाठवलेलं होतं, जा वीरभद्रा दक्षाचा यज्ञ बंद करून ये, आणि तो यज्ञ बंद केला. एवढंच नाही तर वीरभद्रानं ते दक्षाचं तोंड असं पकडलं होतं आणि पिळून अलगद केलं होतं आणि अग्निकुंडात ते तोंड टाकून दिलं होतं दक्षाचं ते तोंड. महादेव आले, महादेव पाहतायत तर काय, दक्षाचं सगळं शरीर होतं, पण या दक्षाचं एवढंच तोंड अग्निकुंडामध्ये टाकून दिलं होतं वीरभद्रानं. दक्ष हाताने खाणाखुणा करत होता. महादेव आल्यानंतर, महादेवा मला माझं तोंड द्या. देवादिदेव महादेव इतके भोळे आणि इतके कृपा करणारे आहेत की फक्त एक जर बेलाचं पान वाहिलं तर ब्रह्मांडाचे सुख देणारे आहेत. महादेवानं त्या दक्षाकडे पाहिलं, किती जरी झालं तर यांची मुलगी सती मलाच होती आणि किती जरी झालं तरी हे माझे सासरे आहेत. दया आली महादेवाला, आपल्या सासऱ्यावरती दया आली बा. आणि भोळ्या महादेवानं वीरभद्राला सांगितलं, वीरभद्रा गावाच्या वेशीवरती जाऊन बस, समोरून मानव येऊ दे, दानव येऊ दे, रस्त्यानं कोणी येऊ दे, त्याची मान कापून माझ्याकडे आण. आणि गावामध्ये ती बातमी पसरली होती. महादेवानं वीरभद्राला सांगितलं, समोरून मानव दानव कोणी येऊ द्या, मान काप तोंड काप इकडं आण, मला सासऱ्याला जिवंत करायचं. गावामध्ये लोकांना ती बातमी कळाल्यानंतर गावातले लोक घरदार लावून बसले होते. कर्फ्यू लागल्यासारखं काळं कुत्रं सुद्धा रस्त्यावरती नव्हतं. आणि त्याच वेळेस समोरून एक बोकूड चरत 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 येत होतं.
त्या बोकडाचीच मान कापली वीरभद्रानं आणि ते तोंड घेतलं आणि मालकाच्या हातात आणून दिलं. महादेवानं ते बोकडाचं तोंड घेतलं आणि दक्षाच्या धडावर ठेवून अमृतमय हात फिरवला. दक्ष जिवंत झाला. दक्ष हाताने खाणाखुणा करत होता, मला हे तोंड नको. पण महादेव म्हणतात, तुम्ही माझा अपमान केला त्यामुळे तुम्हाला हे भोगावं लागेल, पण काळजी करू नका सासरेबा, मी आशीर्वाद देतो. माझा भक्त माझ्या मंदिरामध्ये आल्यानंतर आधी तुमचा आवाज काढत जाईल आणि नंतर हात जोडून माझं दर्शन घेत जाईल. म्हणून महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर दर्शन घेण्याची पद्धत आहे, तीन टाळ्या वाजून बोकडाचा आवाज काढावा लागतो, एक दोन तीन असा आवाज आणि मग हात जोडून दर्शन. ही पद्धत आहे तिथे गेल्यानंतर दर्शन घेण्याची. आता महादेवाने आपल्या सासऱ्याला माफ केलं. पहा, महादेवाची धर्मपत्नी सती नव्हती, म्हणून आपल्या धर्मपत्नीसाठी महादेव एकांतामध्ये बसायचे. पहा, रडायचे, सते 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 सते. आणि हीच भस्म झालेली सती हिमालयाच्या पोटी जन्माला आल्याचं वर्णन आहे. पार्वती रूपाने जन्माला आलेली होती. अजून महादेवाला हे माहिती नव्हतं, पण महादेवाने विचार केला की मला पत्नी विरह प्राप्त झालेला आहे. तर महादेवाने ठरवलं की आता मी बरेच वर्षापर्यंत हिमालयाच्या गुफेमध्ये तपश्चर्या करतो, कारण तपश्चर्या केल्यानंतर, आराधना केल्यानंतर पत्नीचा पत्नीचा विरह तरी दूर होईल. तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला पुत्राचा विरह झाला, तुम्हाला जर कधी कदाचित पत्नीचा विरह झाला किंवा नवऱ्याचा विरह झाला तर काही काळ हा विरह चालू असतो आपला, पण त्यासाठी तुम्हाला अध्यात्मामध्ये यावं लागतं. तुम्ही जर अध्यात्मामध्ये आलात, देवाच्या कथेमध्ये जर येऊन बसलात आणि satsang मध्ये बसल्यानंतर तुमचा विरह हळूहळू हळू कमी होत असतो आपला विरह. पहा, मग विरह प्रत्येकाला कधी कधी मुलगा जातो, त्या मुलाचा विरह दुःख, पत्नीचं दुःख असतं, अनेक दुःख असतात. आता कोणाचं प्रारब्ध कसं आहे हे माहिती नाही. पहा, महादेवाने त्यावेळेस ठरवलं की बरेच वर्षापर्यंत आपण आता हिमालयाच्या गुफेमध्ये छानपैकी तपश्चर्या करायची आणि महादेव निघून गेले हिमालयाच्या गुफेमध्ये. पण इकडे ही सती ही पार्वती रूपानं जन्माला आलेली होती आणि ती हिमालयाच्या पोटी. आता प्रश्न विचारला की हिमालय कोण आहे? आता फार छान कथा आहेत, गोड कथा आहेत, पहा व्यवस्थित ऐका तुम्ही कथा. हिमालय एक पर्वत आहे आणि हिमालयाच्या बायकोचं नाव आहे मेना. काही काही लोक मैनावती म्हणतात, काही लोक मेणा म्हणतात. पण तुम्हाला माहिती का, या या मेनेला शाप होता, ती म्हणून या पृथ्वी तलावरती जन्माला आलेली होती आणि तिचं लग्न त्या या हिमालयासोबत झालेलं होतं. तिला शाप होता, मेनावतीला, हिमालयाच्या बायकोला. आता कोणता शाप होता सांगू का?